नमस्कार, कसे आहात तुम्ही? मस्त ना? Nayan Kalakruti या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजची रेसिपी आहे उपवासाचे खारे शेंगदाणे. हे शेंगदाणे हवाबंद डब्यामध्ये 1 ते 2 महिने चांगले टिकतात. चला तर मग ही रेसिपी मी कशी केली ते पाहूयात. कुरकुरीत असे छान झालेले आहेत बघा शेंगदाणे, मस्त. नमस्कार, हे पहा तुम्हाला आज मी खारे शेंगदाणे करून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे बघा पाव किलो मी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आपण चला आता सुरुवात करूया रेसिपीला. ही पहा गॅसवरती मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी आता 1.5 ग्लास पाणी घालून घेणार आहे. 1.5 ग्लास पाणी घातलंय. हे पाणी आपण बॉईल करून घ्यायचं आहे, म्हणजे उकळून घ्यायचं आहे पाणी. हे पहा पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, दिसत असेल तुम्हाला. आता त्यामध्ये बघा मी संधव मीठ घेतलंय. हे म्हणजे उपवासाला पण चालणार आहे, उपवासाचीच रेसिपी आहे. आणि जर तुम्हाला उपवासाला नाही खायचे असतील तर तुम्ही सफेद मीठ वापरलं तरी चालेल, पण मी इथे संधव मीठ घेतलंय. ते मी 5 चमचे घेतलंय संधव मीठ. हे संधव मीठ मी त्यामध्ये घालून घेते. आता आपण हे त्यामध्ये शेंगदाणे घालून घेऊया. आता आपण हे शेंगदाणे पाण्यामध्ये 7 ते 8 मिनिटं चांगले उकळून घ्यायचे आहेत. झाकण लावून ठेवून द्यायचं. मध्ये आपण थोडंसं चेक करायचं, बघायचं आपण, परत झाकण मारून ठेवायचं नाही शिजले तर. हे पहा आपण झाकण काढूया आणि तुम्हाला सांगते मी आपल्याला उकडलेले शेंगदाणे कसे समजणार. हे बघा त्याला ना असे सरळ सुरकुत्या येतात सालांना त्याच्या, मग ते आपण समजायचं की ते उकडलेत म्हणून. हे बघा सालांना अशा चांगल्या सुरकुत्या आल्यात. आता मी गॅस बंद करते. आता आपण हे बघा चाळणीमध्ये खाली मी एक पॉट ठेवलाय, त्याच्यामध्ये मी असं चाळणीत घालून घेते. ते पाणी सगळं नितळून घेऊया आपण. हे पहा शेंगदाण्यातलं पाणी चांगलं नितळलेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा आता आपण हे पाणी टाकून देऊया. हे पहा इथे कॉटनचा मी नॅपकिन घेतलाय. त्या नॅपकिन वरती हे शेंगदाणे आपण थोडं सुकून घेऊया. हे अर्धा तासासाठी आपण सुकून घ्यायचे आहेत. हे पहा असे थोड्या वेळ असे पसरून ठेवायचे कॉटनच्या कपड्यावरती. तुम्ही नॅपकिन घ्या किंवा दुसरा कॉटनचा जर तुमच्याकडे कापड असेल त्याच्यावर घ्या. म्हणजे कॉटनचं घेतलं की कसं पाणी त्याच्यामध्ये चांगलं निथळतं. हे पहा आपले शेंगदाणे असे 70 ते 80% सुकलेले आहेत. हे बघा बघू शकता तुम्ही. आता आपण काय करायचं, हे बघा आता याच्यात मी ट्रान्सफर करते.
बाउलमध्ये मी काढून घेतलेत आता ते शेंगदाणे. आता इथे गॅसवरती बघा मी लोखंडाची कढई घेतलेली आहे. तुमच्याकडे लोखंडाची कढई नसेल तर तवा वगैरे असेल त्याच्यात पण तुम्ही टाकू शकता, किंवा दुसरी कढई असेल त्याच्यात ती पण कढई चालू शकते. आता कढई आपली चांगली गरम करून घ्यायची आहे. आणि इथे बघा मी इथे मीठ घेतले, ते पण सैंधव मीठच घेतलंय. ते 6 ते 7 चमचे मी मीठ घेतलेलं आहे. हे मीठ जरा आपण चांगलं गरम करून घ्यायचं आहे. मीठ जरा गरम झाल्यानंतर आपण हे सर्व शेंगदाणे त्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण सतत असं परतून घ्यायचं आहे मीठ टाकल्यानंतर. हे बघा गॅस मध्ये मध्ये मोठा करायचा, नंतर लो टू मीडियम करायचा आणि असं परतून घ्यायचं आहे सतत. हे पहा गॅस असा मोठा करायचा, नंतर 2 मिनिटांनी परत असं लो टू मीडियम करायचा आणि सतत असं ढवळत राहायचं. हे बघा, हे पहा आपले शेंगदाणे व्यवस्थित चांगले असे भाजलेले आहेत, बघू शकता तुम्ही. भाजले ना तर जरा जरा असे फुटायला लागतात थोडे थोडे, मग आपण समजायचं की ते भाजलेत म्हणून. सालं जरा जरा अशी निघायला लागतात थोडीशी. आता मी गॅस बंद करून घेते, झालेलं आहे. हे पहा आता आपण शेंगदाणे आणि मीठ असं वेगळं करूया. हे बघा हे चाळणीमध्ये आपण घालून घेऊया. हे पहा मीठ कसं वेगळं झालंय, हे बघा बघू शकता तुम्ही. हे पहा एकदम कुरकुरीत झालेत, आवाज पण येत असेल तुम्हाला, तुम्हाला दाखवते नंतर, साल पण त्याचं निघणार आहे. हे पहा अशा प्रकारे आपले खारे शेंगदाणे तयार झालेले आहेत उपवासासाठी. हे संधव मिठात केले आहेत म्हणून उपवासाचे. बघा साल बघा कसं छान निघते आणि कुरकुरीत असे झालेत, क्रंची. बघा बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा सहज साला निघतायत आणि मीठ पण त्याला मस्त लागले. बघते मी एक खाऊन. सुंदर एकदम मीठ एकदम परफेक्ट लागलेलं आहे, प्रमाण एकदम परफेक्ट सांगितलेलं आहे तुम्हाला मी. माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.